शिरोळ तालुका काँग्रेसचे अध्यक्ष, ज्येष्ठ नेते, हनुमान विकास सेवा सोसायटी, हनुमान नगरी सहकारी पतसंस्था, हनुमान भाजीपाला खरेदी विक्री संघ, गणेश दूध संस्था आदी संस्थांचे संस्थापक सर्जेरावजी सदाशिव शिंदे अण्णा यांना भावपूर्ण श्रद्धांजली. शोकाकुल रामचंद्र शिंदे, तालुका अध्यक्ष, स्वाभिमानी शेतकरी संघटना, शिरोळ. हातकणंगले विधानसभा मतदारसंघातून दलित मित्र डॉ अशोकराव माने बापू यांची आमदारपदी निवड झाल्याबद्दल साजणी येथील श्री पार्श्वनाथ मंदिर येथे अतिशय क्षेत्र कमिटीच्या वतीने बापूंचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच भगवान पार्श्वनाथाचे व गणधराचार्य कुंथुसागरजी महाराज, आचार्य गुणभद्र नंदीजी महाराज, कुंथुसागरजी महाराज यांची मनोभावे दर्शन घेत आशीर्वाद घेतले आणि सर्वांचे मनापासून आभार मानले. यावेळी सुरेश मोघे, सुहास राजमाने, आप्पासो पाटील, वैभव पाटील, अजिंक्य माळी, सूरज कोळीज, अनमोल कदम यासह प्रमुख पदाधिकारी, नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. विनोद शिंगे, कुंभोज.